Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मुंबईला आलो आहे आणि खूप दुःख वाटत आहे. आणि सकाळचे दुपारचे वाजतायत बारा आणि सगळं नाश्ता वगैरे करून झालं आहे आणि पूजा वगैरे सगळी झाले. आणि आता हे सेल्फी स्टिक मागवलेली, ट्रायपॉड सॉरी, ते पण आलेली आहे, तुम्हाला दाखवतो. त्याचा मॅन्युअलसुद्धा भेटलेला आहे आपल्याला, खूप काय काय भेटलेलं आहे, ॲमेझॉनवरून मागवलेला. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता चार्जिंगला लावला आहे. इथे लाईटसुद्धा लाव, म्हणजे आपल्याला काळो काळोखत आहे तर लाईटसुद्धा आपण लावू शकतो. आणि मस्त इथे स्टँडसुद्धा आहे, असं स्टँड ओपन करू शकतो, ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी आहे, खूप काय काय ह्याच्यात. तर याची कमी पडत होती, मग आता हे पण मागवलं आहे. आणि मित्रांनो आता जरा सायकलचं काम करायचं आहे, पाचच्या टायरचं काहीतरी ट्यूब निघाले की काय पंक्चर आहे, आता तिथे जाऊनच समजेल. अरे मित्रांनो आता संध्याकाळचे वाजता आहेत पावणे सहा आणि साय सायकल वगैरे आता रिपेरिंगला देतो आहे, पाहू शकता. ट्यूबसुद्धा काढलेली आहे, तुम्ही ट्यूबसुद्धा पाहू शकता, एकदम अशी पूर्ण अडकलेली आहे याच्यात, म्हणजे एक म्हणजे सीझरने कापली. ट्यूबसुद्धा याची एकदम छोटी आहे, तुम्ही पाहू शकता. सायकलच वेगळी आहे एकदम. स्पीडसुद्धा तुम्ही बघाल तर एकदम बेकार पडते ही सायकल. जरा पाठचा टायर पंक्चर होता, खूप पंक्चर निघाले, पाहू शकता. तरी इथे दोन पंक्चर निघालेत एकाच जागी, इथे एक इथे एक झालं आणि इथे एक झालंय. काय दुसरीकडे कुठे एक इथे पंक्चर होता बरोबर. नंतर मग विचार केला ट्यूबच डायरेक्ट चेंज करू. चला मग मित्रांनो जरा सायकलला पुसतो वगैरे, मग भेटतो. तरी मित्रांनो सायकलसुद्धा एकदम साफ केले, पाहू शकता, एकदम भारीवाली साफ केली. सीटसुद्धा चांगली साफ केली, धूळ एकदम बेकार होती. ऑइलिंग वगैरे करायचे खूप काम आहे सायकलमध्ये.
चैनसुद्धा जरा लूज आहे, ती पण टाईट करून घेतो. ग्रीस लागला.
A few minutes later.
तरी मित्रांनो, आता कल्पेश पण आलाय आपल्यासोबत, पाहू शकता एकदम हळूहळू हळूहळू येतोय. तरी मित्रांनो, आता सायकलवाल्याच्या इथे पोचलोय आणि कल्पेश आणि प्रिन्स सुद्धा भेटलाय. काय बोलतो प्रिन्स?
काय नाही बाबा, आताच कॉलेजवरून आलो.
अच्छा, कुठल्या कॉलेजला आहे?
ठाकूर.
हा, कल्पेश पण आहे, सुट्टीवर आहे आता. कल्पेश एकदम शांत शांत आहे आज.
ब्रेकअप झालाय बाबा.
ब्रेकअप झालाय प्रिन्स असा बोलतोय.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
मित्रांनो, आता दुसऱ्या सायकलच्या शॉपवर आलोय. तिथे तर काय ट्यूब भेटत नव्हती, आता इथे भेटली ट्यूब, बघूया आता लावतायत. तरी मित्रांनो, आता घरी आलोय आणि सायकल आता इथे ठेवली आहे. तो बोलला की ट्यूब तर अवेलेबल नाही, चार पाच दिवस लागतील अजून. मग आता अशीच ठेवली आता सायकल, बघूया आता. तर चला मग आजचा ब्लॉग हा इथेच एंड करूया. जेवण वगैरे झालं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.